नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वाठार तर्फ वडगाव गावच्या गायरानातील गट नंबर एकशे तेरा ब मधील साडेसात एकर जमीन ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता अंबप इथल्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेस देण्याचा आदेश कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी दिला असून तो आदेश तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी आज गाव बंद ठेवून गावातून मोर्चा काढून आदेशाची होळी करण्यात आली. पंधरा ऑगस्टपासून साखळी उपोषण करण्याचाही निर्धार यावेळी करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव गावच्या हद्दीतील गायरानातील गट नंबर एकशे तेरा ब मधील चौतीस पूर्णांक सहासष्ट आर मालकी हक्कात आणि दोन हेक्टर सहासष्ट आर जमीन नाममात्र एक रुपये भाडे करारावर तीस वर्षासाठी अशी साडेसात एकर जमीन बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप यांना देण्याचा आदेश जिल्हाधिकारी यांनी दिला होता. त्याबाबतची नोंद ही सातबारा पत्रकी झाली होती. ही माहिती गावामध्ये समजताच जनतेमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. याबाबत ग्रामसभा घेऊन ही जमीन देण्यास तीव्र विरोध करण्यात आला. त्यानंतर ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने या संस्थेने काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून जिल्हाधिकाऱ्यांना चुकीची माहिती देऊन सातबारा पत्रके नाव नोंद होण्यास आदेश करून घेतला आहे. बोगस कागदपत्रांच्या आधारे सातबारा पत्रकी झालेली नोंद रद्द करावी, हा भूखंड पुन्हा गावाच्या नावावर करावा, या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित संस्था, संस्थापक आणि यात सामील असणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा पंधरा ऑगस्टपासून ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने उपोषण करण्याचा इशारा मुख्यमंत्र्यांच्यापासून मंडळ अधिकाऱ्यांपर्यंत सर्व विभागातील अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. आंदोलनाचा पहिला भाग म्हणून आज गाव बंद ठेवण्यात आले होते आणि गावामधून निषेध फेरी काढून जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाची होळी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयापासून या मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा गावातील प्रमुख मार्गावरून फिरून राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या उड्डाणपुलाजवळ आला. यावेळी संस्था आणि अधिकाऱ्यांच्यावर लाखोली वाहत जोरदार घोषणाबाजी करत आदेशाची होळी करण्यात आली. या सरपंच सचिन कांबळे, उपसरपंच अश्विनी कुंभार, सुहास पाटील, राहुल पवार, महेश कुंभार, सचिन कुंभार, रेश्मा शिंदे, रुखसाना नदाफ, महेंद्र शिंदे, नाना सोमस्के, बाबासाहेब दबडे, राजहंस भुजिंगे, जावेद कुरणे, नाना कुंभार, शरद सांभारे, संतोष वाठारकर, अनिल दबडे, संदीप दबडे, संदीप पाटील, मोहसिन पोवाळे, विजय माने, उमेश पाटील, बी एस पाटील, अजय मस्के, अशोकराव गायकवाड यांच्यासह सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
One two three start.
एकशे तेरा ब गट नंबर एकशे तेरा ब गायरान जमिनीचे जे सरकारी कब्जातली जागा आहे, बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप ह्या संस्थेनं वटार ग्रामपंचायतच्या हद्दीतील जे एकशे तेरा ब ची जागा आहे तेहतीस पॉईंट सहासष्ट आर मालकी हक्कात दोन हेक्टर सहासष्ट आर ही क्रीडांगणासाठी भाडेपट्ट्यावर ही तीस वर्षाच्या भाडेपट्ट्यावर जी दिलेली आहे आणि जे आदेश दिले झालेले आहेत ते आदेश दोन हजार आठ ला डी डी वळवी साहेबांचे जे आदेश आहेत आणि ज्या आदेशांनी दोन हजार आठ मध्ये ज्या डायऱ्या झालेल्या आहेत, ज्या डायऱ्या घातलेल्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीनं घातलेल्या आहेत असं आमच्या म्हणणं आहे आणि त्याची पूर्ण सखोल चौकशी व्हावी ही आमची त्यांना मागणी आहे. ह्या मागणीसाठी आज आम्ही अकरा तारखेला जे ग्रामपंचायत आणि जमीन बचाव कृती समितीच्या वतीनं जे आदेश आहे आणि ज्या डायऱ्या होत्या त्या डायऱ्यांची होळी केलेली आहे आणि पुढे भविष्यात पंधरा ऑगस्ट दिवशी जे पंधरा ऑगस्टचा झेंडावंदन झाल्यानंतर ग्रामपंचायतच्या दारातच साखळी उपोषणासाठी आम्ही बसत आहे आणि साहेबा कलेक्टर साहेबांनी ह्या पूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व कागद पडताळाची पडताळणी करून जे कोण ह्या दोषी असतील, जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई करावी ही आमची गाव ग्रामस्थांच्या वतीनं मागणी आहे.
बंधू भगिनींनो, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, की पूर्वी आमच्याकडून काय चुकाया झाल्या होत्या, मला गावातल्या प्रत्येक व्यक्तीला हे सांगायचं आहे. आज बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर विचार करायला गेला तर प्रत्येक गावातली व्यक्ती, प्रत्येक गावातली जे काय आपले ग्राम सदस्य असतील किंवा ते लीडर्स असतील ते आपल्या गावासोबत असतात. आणि आज आपल्या गावावरती अशी परिस्थिती आल्या, कोणतरी येत आहे आणि आपल्यावरती एक आर्थिक दबाव टाकून दादागिरीची भाषा करून आपल्या गावकऱ्यातले काय तर जमीन लुटली जाते.
गावातील सर्वच मंडळांनी, तरुण पोरांनी इथे येऊन पाठिंबा दिला पाहिजे, तिथं बसलं पाहिजे. त्यावेळेलाच आपल्याला गावातील ताकद ह्या जिल्ह्याला दिसणार आहे. त्यानंतरच कुठं तर शासकीय ह्याच्यात दबाव निर्माण होईल आणि मग त्यानंतर ते शासकीय दबाव निर्माण झाल्यानंतरच कुठं तर आपल्याला जागेसंदर्भात आपल्याला निर्णय घेता येईल ते कलेक्टरला वगैरे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना एक विनंती करतो की ग्रामपंचायत सदस्यांनी काही केलं नाही किंवा सरपंचांनी काही केलं नाही ह्याच्यापेक्षा नागरिक म्हणून तुमची एक ताकद लय मोठी आहे, त्या ताकदीचा तुम्ही उपयोग करून परवा दिवशी जे पंधरा तारखेला साखळी उपोषण चालू होते यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी आव्हान करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या आदेशाच्या विरोधात आपलं आंदोलन आहे आणि ती जमीन आपल्या गावाला शंभर टक्के कशी मिळेल यासाठी आपण सर्वांनी एकत्र राहून हा लढा पुढं चालू ठेवायचा आहे आणि ह्या लढ्यामध्ये सर्वांचं योगदान होणं हे फार महत्त्वाचं आहे.
लागलेलं आहे आणि वटाची लोकसंख्या वाढत असताना गावाला कुठं आपल्याला एक्सपान्शनची आज गरज आहे, गायरांची आज आपल्याला गरज आहे. पूर्वी आपण प्रामाणिकपणे त्यांना जमीन दिली, त्याच्यावरती कॉलेज झालं आणि भागातल्या तुमच्या नियमानुसार काय भागातल्या विद्यार्थ्यांना शिकवलं असेल, चांगलं झालं असेल. पण आता नाही, आता तुमच्याकडे पैसे आहेत, तुम्ही पैसे घेऊन तुमचं तुम्ही करू शकता. आमच्या गावाला व्यक्ती जर हे चुकीचं आहे. मी गावासोबत आहे. मला अनेक जणांनी फोन केले, भीती दिली, भीती दाखवली, आर्थिक तुझी कोंडी होईल, तू काय, मी तुमच्या सोबत आहे, माझं सगळं गेलं तर चालेल पण गावाची जमीन परत आली पाहिजे हे लक्षात ठेवा.
काढलेला पंधरा दिवसात जेसीबी घेऊन जाणार म्हणून सांगितलेलं मी त्याला.
पंधरा दीड वर्षात एक नोटीस पाठवलेली नाही आणि आता निर्णय झाला आहे, गावाला काहीतरी सांगूया आणि मोकळं होऊया या भावनेने जर तुम्ही आला असला तर आम्ही तुमच्या बरोबर नाही आहे.
पंचायतच्या जोरावर अन्याय होत आहे. या अन्यायावर ला विरोध करण्यासाठी आपण सर्व आबालवृद्ध या ठिकाणी उपस्थित राहिला आहे, पेटून उठलेले आहेत. हे पाहून मला अत्यंत समाधान होत आहे.